नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपली तवसा घालून वडे, खीर आणि वरण आणि वाटाण्याची उसळ करून दाखवणार आहे. तर आपण माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि आपणा सर्वांस माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून दसऱ्यानिमित्त खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. हे बघा, वडे करण्यासाठी मी टोपातलं एका तवशाचं केलेलं वडे करण्यासाठी मी हे जे तवसं ठेवलेलं आहे हे आता मी व्यवस्थित किसून घेते. किसताना मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यासाठी वड्याच्या पिठासाठी मी हे भाकरीचं पीठ घेतलेलं आहे आणि मूठभर वरती तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. बघा, खाली मी हे जे मल्टीग्रेन आटा तयार केलेला आहे, माझ्या चॅनलवरती मल्टीग्रेन आट्याची रेसिपी आहे, तेच हे मी पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये काकडी कशी टाकायची, काय प्रकारे टाकायची ती पुढची प्रक्रिया आपण आता पाहूया. हे बघा, आपण काकडी किसून घेतली आहे, टोपामध्ये घालून घेऊया. हे बघा, टोपात काकडी घातली आहे, तसा 2 चमचे जायसारखा गूळ घेतला आहे, थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, आपल्याला जे वड्याच्या पिठाला लागणार आहे तेवढं मीठ घेतलं आहे. त्यानंतर हे बघा, अर्धा चमचा जिरं. आता आपण हे सर्व थोडंसं थोडा वेळ चांगलं शिजू देऊया, थोडा का हे नरम होईपर्यंत काकडी आपली. डायरेक्ट घातलं ना तर तो पिठाला पाणी सुटतं आणि पीठ एकदम तुमचं पाणी आणणार, त्याच्यामुळे थोडा वेळ शिजवून घ्यायचं आणि गूळ पण यामध्ये चांगलं विरघळलं जाणार. हे बघा, आता ह्यातलं बऱ्याच प्रकारे पाणी आटलं गेलं आहे आणि छान असं शिजलं गेलं. आपण गॅस बंद करून पिठामध्ये घालून घेऊया. हे बघा, आता आपल्याला ह्या पिठामध्ये काकडीचे जे मिश्रण केलं आहे ते मिक्स करून घेऊया आणि नंतर आपल्याला लागेल तसं थोडंसं थोडं गरम पाणी घालून यामध्ये पीठ मळून घ्यायचं. आता हे पूर्ण पूर्ण आधी एकजीव करून घेते. हे बघा, आता मी सर्व पीठ हे परातीत घालून एकजीव करून घेते. हे बघा, आता काकडीच्या टोपात मी गरम पाणी करून घेतलं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम असं पाणी टाकायचं नाही, नाहीतर तुमचं पीठ चिकचिकीत होऊन जाणार. त्यामुळे थोडं थोडं करून आता हे मी सर्व पीठ मळून घेते. हे बघा, अशा प्रकारे ना थोडं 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 पीठ मळून घ्यायचं आणि मग नंतर एकदम गोळा मळून घ्यायचा. आता मी अशा प्रकारे थोडं थोडं पीठ मळून घेते. हे बघा, छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि मी तेल लावलेलं नाही. नंतर आपल्याला करायला घ्यायच्या आधी मग आपण तेल लावून मळून घ्यायचं. आता व्यवस्थित झाकून ठेवूया आणि मी तुम्हाला आता वाटाण्याची, सफेद वाटाण्याची उसळ करून दाखवते. मला जमतील तशी तुम्हाला दसऱ्यानिमित्त एक दोन पदार्थ करून दाखवते. हे बघा, मस्त असे आपण आता वाटाणे कुकरमधनं 3 ते 4 शिट्या काढून घेतलेत आणि मी हळद आणि मीठ घातल्यामुळे जास्त वाटाण्याची अशी सालं निघत नाही. वाटाणे असे छान बघा शिजले गेले आहेत. त्यामुळे आता आपण हे फोडणीला घालून घेऊया. प्रथम तेल घालून घेतलं, एक पळी जिरं घालून घेऊया. जिरं छान भाजलं गेलं तसं आपल्याला हा एक मोठा कांदा मी बारीक करून घेतला आहे तो घालून घेऊया. हे 10-20 कढीपत्त्याची पानं आहेत ती पण हाताबरोबर घालून घेऊया. कांदा कढीपत्ता व्यवस्थित आपल्याला भाजू देऊया आपण आता.
हे बघ, कांद्याला जसा कलर आला तसं आपल्याला ह्यामध्ये एक बारीक केलेला टोमॅटो घालून छान कांदा टोमॅटो नरम होऊ देऊया आपण. आता आपल्याला पाहिजे ह्यावरती झाकण पण ठेवू शकतो. आता मी हे नुसतंच असं नरम होऊ देते, फास्ट गॅसवरती लवकर होतं. हे मस्त असं आपला टोमॅटो पण छान शिजला. तसं आपल्याला ह्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्ताची पेस्ट घालून छान असं परतवून घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. बघा, मालवणी मसाला घेतला आहे, गरम मसाला, लाल तिखट मसाला, हिंग, तुमच्या आवश्यकतेनुसार आधी हे बघा करू शकता तुम्ही. म्हणजे तुम्हाला किती तिखट हवं आहे, किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये मसाले घालू शकता. आता आपण ह्या मसाला चांगला परतून घेऊया तेलामध्ये, ह्या कांद्या टोमॅटोमध्ये व्यवस्थित असा शिजू देऊया. हे बघा, मसाला जसा शिजला तसा आपल्याला यामध्ये वाटण घालून घेऊया, कारण आपले वाटाणे चांगले शिजलेले आहेत, त्याच्यामुळे वाटण आता आपल्याला ह्यामध्ये परतून घेऊन नंतर आपल्याला वाटाणे घालायचे आहेत. त्यामुळे आता हे वाटण आहे ना, हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, माझ्या चॅनलवर प्रत्येक वेळा मी दाखवलेलं आहे. आता हे चांगलं ह्यामध्ये शिजवून घेते. हे बघा, वाटण कसं छान शिजलं, टोपापासून सुटलं जातं आहे वाटण. आता आपल्याला ह्यामध्ये वाटाणे घालून घेऊया. हे बघा, छान असे मी शिजवून घेतलेले वाटाणे ह्यामध्ये मी घालून घेते. हे बघा, आता थोडंसं पाणी घालून घेते, कारण आपल्याला जास्त पातळ वगैरे करायचं नाही, थपथपीत अशी ग्रेव्ही करायची आहे आणि चांगलं व्यवस्थित कड येईपर्यंत आपल्याला हे शिजू देऊया. तत्पूर्वी ह्यामध्ये मी थोडं मीठ घालते, कारण मी वाटाणे उकडत असताना थोडं मीठ, हळद आणि तेल घालून वाटाणे उकडले, त्यामुळे वाटाणे आपले फुटले गेले नाही आणि सालं वगैरे निघत नाही. त्यामुळे तुम्ही जर कुकरला लावत असणार तर थोडं तेल, मीठ, हळद घालून वाटाणे किंवा कोणताही कडधान्य शिजवून घ्या, म्हणजे तुमची सालं निघणार नाही. आता आपण हे छान असं यामध्ये शिजू देऊया. बघा, मस्त अशी आपली छान अशी आपली थपथपीत उसळ झाली. अजून ती थपथपीत होऊन जाते थंड झाल्यावरती. हे बघा, इतकं होती ते आता मी व्यवस्थित असं थोडं पाणी आटवून थोडी व्यवस्थित छान दिली, गॅस बंद केला. आता आपल्याला ह्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर घालून घ्यायची, असेल तर घालायची, नसेल तर नाही घातली तरी चालते, छानच उसळ होते. तशा प्रकारे आपण नक्की उसळ करा. आता चला मी तुम्हाला वरण करून दाखवते. बघा, आता कुकरमध्येही मी तुरीची डाळ थोडी शिजत ठेवलेली आहे आणि मग जो फेस येईल ना तो काढून टाकायचा आपल्याला. बघा, आता हा डाळीवरती जो फेस आलेला आहे ना तो आपण असा काढून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये मिरची, टोमॅटो वगैरे घालून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ना पित्त होण्याचा त्रास आहे ना कमी होतो. त्यामुळे असा फेस काढून घ्यायचा. आता आपल्याला ह्यामध्ये मिरची तर टोमॅटो वगैरे घालून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये हिरव्या मिरच्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10-12 कढीपत्त्याची पानं आणि एक टोमॅटो असा बारीक केलेला घालून आता आपल्याला ह्यामध्ये झाकण लावून शिट्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता आपल्याला यामध्ये शिट्या काढून घ्यायच्या आहेत.
बघा, मस्त अशी आपली डाळ आता शिजली गेलेली आहे. आता आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे, तडका देऊन घेऊया. हे बघा, मी मोहरी, अर्धा चमचा जिरं ह्याची फोडणी करून घेतली आहे. आता आपल्याला अर्धा चमचा हिंग घालून घेऊया. चांगलं व्यवस्थित अशी फोडणी द्यायची आणि आपल्याला ह्यामध्येच आता ही घालून घ्यायची आहे मस्त अशी. आपल्याला किती डाळ पातळ हवं आहे त्यानुसार थोडं पाणी घालून घ्यायचं, कारण नंतर ती डाळ जाड होते, त्यामुळे थोडं पाणी घालून घेतलं. तर थोडीशी अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. हे बघा, व्यवस्थित डाळ शिजली गेली आहे. आता ती आता छान अशी कड येऊ देऊया आपण मस्त. हे बघा, मस्त अशी आपली डाळ झालेली आहे. तसं आपल्याला ह्यामध्ये खोबरं किसलेलं आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपल्याला वाटणामध्ये करायची नाही, वाटणं करायची असेल तर खोबऱ्याचं वाटण घालून वरण केलं जातं. आता मस्त मी किसून खोबरं घालून हे करते. आता थोडा वेळ अगदी 2 मिनटं ठेवायची आणि मग गॅस बंद करायचा. हे बघा, छान असं आपलं वरण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता मी खीर करून दाखवते. हे बघा, वडे जसं करून दाखवणार आहे तसं मी वरण, वाटाण्याची भाजी आणि तुम्हाला शेवयाची खीर करून दाखवते. हे भातकी शेवया घेतलेली आहे खीर करण्यासाठी. जेवढी शेवया घेतले तेवढ्याच मी मापाने गूळ घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, चारोळी घेतलेली आहे, बदाम घेतलेले आहे आणि थोडे काजू, मीठ आणि दूध लागणार आहे आणि मी पाण्याचा पण वापर करणार आहे. तर चला आपण हे करायला घेऊया. हे बघा, आता आपण तूप गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घेतलं आहे आणि ही अर्धी वाटी शेवया घेतले. शेवया ह्या भातके आपल्याला फक्त नुसतं तुपामध्ये आता जराशा परतून घ्यायच्या आहेत फक्त, आणि ह्याच्यातच आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून पण परतून घ्यायचं आहे. आता हे बघा, चारोळी, थोडे काजू, थोडे बदाम, थोडे म्हणजे 2-3 काजू आणि 1-2 बदाम असे घेतलेले आणि 10-15 चारोळ्या घेतलेल्या. आता ही आपण छान असं तुपामध्ये परतून घेऊया. आता बघा, आपण ह्यामध्ये छान असं हे परतून घेतलं आहे. तर आपल्याला आता ह्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, यामध्ये मी थोडं थोडं करून गरम पाणी घालून घेते. हे बघा, आपल्याला आता ही गरम पाण्यामध्ये थोडी शिजू द्यायची, मग आपल्याला ह्यामध्ये गुळाचा वापर करायचा आहे. आता ही थोडी शिजू देते. हे बघा, आता मस्त अशी आपली खीर छान अशी शिजली गेली आहे. तर त्यामध्ये आपण हा गूळ घालून घेऊया आणि गूळ ह्यामध्ये चांगला विरघळू द्यायचा. आता हे बघा, आपल्याला ह्यामध्ये जरासं मीठ घालायचं आहे. गोडाचा कोणता पदार्थ करायचा झाला तर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि थोडं अजून थोडं शिजवून घेऊया. हे बघा, छान अशी आपली खीर झालेली आहे. मस्त असा दाणा दाणा व्यवस्थित शिजलाय. असे दाणे राहिलेले चांगले दिसतात, ते नुसते एकदम चिकचिकीत होऊन जातं ना, ते बरोबर नाही वाटत. आता आपण गॅस बंद करून ह्यामध्ये गरम केलेलं दूध आहे ना ते घालून घ्यायचं, म्हणजे तुमची खीर छान होते.
हे बघा, आता मी हे थोडा, आणि आता ही आहे ना तुम्हाला असं पातळ दिसते, आता ती नसतं मस्तपैकी घट्ट होऊन जाणार. आणि नंतर तुम्हाला खाताना जर तुम्हाला पातळ हवी झाली तर गरम दूध करून पुन्हा यामध्ये घातलं आणि शिजवलं तरी चालून जातं. हे बघा, छान अशी मी मस्त आपणास खीर केली आहे, करून दाखवली. आता अजून त्याला चांगला सुगंध येण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये 1.5 चमचा वेलची पावडर घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण नंतर वेलची पावडर घातल्यामुळे त्याला सुगंध चांगला राहतो. आता व्यवस्थित आपण हे ढवळून घेऊया. हे बघा, मस्त अशी आता आपली खीर तयार झालेली आहे. आपण पण अशा पद्धतीने करून बघा. आता ही तुम्हाला पातळ वाटते, थोडी थंड झाली की ती घट्ट होणार. चला आता आपण आता वडे करायला घेऊया. हे बघा, आता वड्याचं पीठ आपण, हे बघा, मी तुम्हाला सांगायला विसरले, मी जेव्हा वड्याचं पीठ ठेवलं ना तेव्हा नंतर मी हे तेल आणि माचीसची काडी अशी घालून ठेवते. जसं आपण आंबोळी पिठाला ठेवतो ना कांदा किंवा लसूण, आता हे तेल घातलेलंच होतं ना ह्यामध्ये, तर आता आपण हे तेलाचं लावलेलं पीठ आहे ना ते व्यवस्थित असं मळून घेऊया. हे बघा, पीठ मस्त असं आपलं आलं आहे. आणि हे बघा, मी व्यवस्थित असं घट्ट मळलेलं, म्हणजे जास्त पण घट्ट नाही, पण म्हणून माझं पीठ हे पातळ पण झालेलं नाही. नाहीतर काकडी घातली ना आणि तुम्ही पीठ पातळ मळलं तर तुमचे अजून पातळ होणार आणि मग ते पाणी येणार, त्यामुळे तुम्हाला सुकं पीठ मारावं लागेल. त्यामुळे असं व्यवस्थित घट्ट मळून घेतलं ना काय छान होते. मग काकडी आधी शिजवून घ्यायची. आता हे मी पीठ मळून घेते. तर हे बघा, छान असं आपलं पीठ मळून झालं आहे. आता गोळे काढून घेऊया. हे बघा, छोटे मोठे तुम्हाला काय वडे थापायचे असेल त्यानुसार गोळे काढून घेऊया. आता हे मी अशा पद्धतीत गोळे काढून घेते. हे बघा, आता मी हे सर्व गोळे अर्धे करून घेतलेत आणि अर्धा तसंच पीठ ठेवलं आहे. आणि आपल्याला ते झाकून ठेवायचं असतं, उघडं ठेवलं का ते सुकलं जाणार. आणि जर पिशवीला तेल नसेल तर तेल लावून घ्यायचं. आता ह्या तेलाची पिशवी आहे, तेल आहे त्यामुळे तेल लावून घेतलेलं नाही आहे. आणि आता अशा प्रकारे हे बघा, हे अशा गोळा आहे तो असा थापून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि ह्या बाजूनीच थापायचं असतं, बोटाने नाही थापायचं. आता हे बघा, थापून झाला आहे. अजून एक तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे सर्व वडे थापून घ्यायचे. तुम्हाला जाड बारीक किंवा तुमच्याकडे वड्याची मशीन असेल त्यांनी पण थापलात तरी चालेल. आता हे बघा, अशा प्रकारे मी बाकीचे पण वडे थापून घेते. तुम्हाला मी एक आयडिया सांगते, ह्याला तेल लावून घ्यायचं. तुम्हाला जर थापायला जमत नसतील तर अशी एक ताटली, तुमच्याकडे जर वड्याचा साचा नसेल तर अशा प्रकारे एक ताटली घ्यायची. हे बघा, छान असा आपला वडा होतो. अशा प्रकारे पण तुम्ही करून घेतलात तरी चालेल. हे बघा, अजून एक दाखवते.
झालं ना, अजिबात हे होत नाही. हे बघा, व्यवस्थित असं तुम्ही तेल लावलं ना, तुम्हाला वाटलं तर असं जाड आहे कुठे तर असं करून घ्यायचं आणि बघा व्यवस्थित होतात. आता मी सर्व हे असे थोडे वडे करून घेते आणि तुम्हाला तळताना दाखवते. हे बघा, आता मी थोडे तापून घेतलेले तर तुम्हाला तळून दाखवते. आता मस्त तुम्ही ताटलीचा पण वापर करून घेतला तरी तुमचे वडे छान होणार, हाताचा पण वापर केला तरी छान होणार. तर आता आपण तळून घेऊया. हे बघा, तेल तापलं काय ते आपण बघितलं. आता आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. आता चांगलं तेल तापलेलं आहे, आपण यामध्ये वडे सोडून घेऊया. ज्याप्रमाणे मावतील त्याप्रमाणे सोडून घेऊया. आता थोडा गॅस बारीक करूया, नाहीतर वडे करपून जातील. एकदम पूर्ण बारीक करायचा नाही, नाहीतर वडे भाजले जाणार नाही. हा तिसरा वडा, हे बघा कसं याला घाई असते, तो पलटी मारला आणि त्यांनी. हे बघा, एका पण घाई झाली, यांनी पण पलटी मारल्याने. पलटी मारल्याबरोबर आपण पण पलटी मारून घ्यायचं. मग हे मस्तपैकी बघा कसे फुगतात आहेत. छान पीठ भागवलं ना, व्यवस्थित पीठ आलं का तुमचे वडे पण छान होतात. हे बघा, मस्त असं पलटी मारून घ्यायचा. हे बघा, दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजले गेले. तर आता आपल्याला हे वडे काढून घ्यायचे, तेल चांगलं निथळून घ्यायचं. हे बघा, अजून तेल निथळण्यासाठी आपण त्याला चाळणीमध्ये घालून घ्यायचे. हे बघा, अजून एकदा दाखवते. अलगद सोडायचे, तेल अंगावर उडेल बिडेल. व्यवस्थित असे करून घ्यायचे. हे बघा, छान असे फुगले जातात. फुगले की आपण आता त्याला पलटी मारून घ्यायचे. आता त्याने स्वतःहून पलटी मारली नाही तर आपण आता त्याला पलटी करून घेऊया आणि व्यवस्थित होऊ देऊया. छान भाजले गेले. आता आपण हे काढूया. मस्त बघा कलर येतो, छान वडे होतात. नक्की करा आपण पण. हे बघा, सर्व वडे आपले फुगतात आहे, असं नाही की वडा फुगत नाही आहे करून. हे बघा, मस्त असं वडे फुगतात आहेत. अशा प्रकारे आता मी बाकीचे हे बघा सर्व अशा प्रकारे सर्व वडे करून घेते. आपण पण नक्की अशा प्रकारे वडे करून बघा. ना भाकरीच्या पिठाचे मी वडे केलेले आहेत. हे म्हणजे मल्टीग्रेन आट्याचे माझ्याकडे चॅनलवर रेसिपी आहे, ती आपण पाहू शकता.
मंडळी, दसऱ्यानिमित्त आज मी आपणास मस्त असे तवशाचे वडे करून दाखवलेले आहे, वरण करून दाखवलेले आहे, उसळ करून दाखवलेले आहे आणि भातक्या शेवयाची खीर करून दाखवलेली आहे. आपण पण नक्की करा. हे मी आपणा दसऱ्यानिमित्त करून दाखवलेले आहे आणि आपणा दसऱ्याच्या खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. बघा मंडळी, छान असे मी आपणास वडे, खीर, उसळ वरण करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित का मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.